नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंके. बंधूनो, सध्या वर्षावास जिकडे तिकडे सुरू आहे आणि त्यानिमित्ताने मी दिशा सोशल मीडियाच्या चॅनलवरती अनेक छोटी मोठी बुद्ध, धम्म आणि संघ ह्या संदर्भातील प्रवचने दिलेले आहेत. आज खास करून ह्या भारतामध्ये आणि बौद्ध जगतामध्ये दोन शब्दांची जी चर्चा चालू आहे आणि त्याचा विशिष्ट असा आपल्या आपल्या परीने अर्थ जो काढला जातो त्या संदर्भात काही प्रवचन देण्याचा प्रयत्न करत आहे. मित्र, Arya आणि Mahar हे दोन शब्द सध्या वादग्रस्त ठरत चाललेले आहेत. हे समाजामध्ये वावरत असताना, बोलत असताना Arya आणि Mahar ह्या प्रश्नाचा युक्तिवाद हा सतत आणि सातत्याने चालत आलेला आहे. हे दोन्ही शब्द हे दोन्ही शब्द जे आहेत हे सहाव्या शतकापूर्वी म्हणजे भगवान बुद्धांच्या जन्मापासून तर भगवान बुद्धांचा धम्मकार्य किंवा धम्मप्रचार होईपर्यंत जवळजवळ सहावा आणि सातवा शतक ह्या दोन शतकामध्ये ह्या दोन शब्दाचा वापर जास्तीत जास्त केला जात होता आणि आजही केला जातो, परंतु त्याचे एक विपरीत असे अर्थ काढून त्याची चर्चा केली जाते. मित्र हो, Mahar म्हटला की कुठेतरी एक वेगळ्या जातीला किंवा वेगळ्या समूहाला म्हटला तर काही अलीकडे आपल्यातले जे शाणे किंवा अतिशाणे जे आहेत ते हल्ली Arya, Arya म्हटला की ब्राह्मण, हे संशोधन त्यांच्या डोक्यातून किंवा त्यांच्या विवेकबुद्धीतून निघालं जातं की ब्राह्मण म्हणजे Arya, आणि ब्राह्मणांनाही काय वाटतं आम्ही Arya म्हणजे आम्ही Arya म्हणजे हे. परंतु हे दोन शब्द हे पाली भाषेतले शब्द आहेत. भगवान गौतम बुद्धा धम्मप्रचार किंवा आपले सम्यक संबुद्धी प्राप्त करता वेळी घोर उपोषणाला जे बसलेले आहेत आणि बसले होते तेव्हा ह्या Mahar शब्द हा बुद्ध जगतामध्ये जास्त आलेला आहे. कारण भगवान गौतम बुद्धांची कडक तपस्या अगदी कुठलंही अन्न पाणी काही न घेता जेव्हा तपश्चर्याला बसले भगवान बुद्ध, आणि मग त्यानंतर आजचं जे आपण महाबोधी विहार आहे, सम्राट अशोकाने बांधलेलं बिहारचं बुद्धगया, त्या बुद्धगयेचे ते जेव्हा तपश्चर्या केल्यानंतर त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि त्या ज्ञानप्राप्ती करत असताना, बुद्धत्व मिळवत असताना भगवान बुद्धांना जे जास्त जास्त सामना करावा लागला तो Mahar. आता पाली भाषेमध्ये किंवा भगवान बुद्धांच्या शैलीमध्ये Mahar म्हणजे नेमके कोण? आपण आपले गाथा बोलत असताना पण आपण ऐकतो किंवा बौद्धाचार्य भिक्षू सामनेर सांगतात, मारससेन हा शब्द आपण उच्चारतो. विजत्वा म्हणजे भगवान बुद्धाने महाराच्या सैन्यावरती विजय प्राप्त केला. त्याची कहाणी अशी आहे की भगवान गौतम बुद्ध जेव्हा ध्यान साधनेला बसले, तपश्चर्याला बसले, घोर तपश्चर्या असताना भगवान बुद्धांच्या तपस्या भंग करण्यासाठी त्यांच्यावरती Mahar महाराच्या सैन्याने प्रहार केला आणि त्यांची तपश्चर्या तपश्चर्या ही कुठेतरी उद्ध्वस्त करावी किंवा त्यांच्यापासून त्यांना परिवृत्त करावं. आता Mahar याचा अर्थ काय? पाली भाषेमध्ये आपण जर पाहायला गेलं किंवा पूर्वीच्या जे मागधी भाषा जी आहे की जी मला वाटतं तेव्हा या जम्बूद्वीपामध्ये म्हणजे पूर्वीच्या भारतामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के भूभागावरती ही पाली भाषाच चालत होती, बोलीभाषाच पाली भाषा होती. कारण मगध ही तेव्हाची मोठी राजधानी होती, सम्राट मगध असल्यामुळे या भारताच्या अनेक भूमीवरती मगधचे सम्राट जे होते त्यांचा अधिसत्ता असल्यामुळे त्या भाषेला राजमान्यताही होती. आणि म्हणून भगवान गौतम बुद्धाने पाली भाषाची आपल्या धम्माचा प्रचार प्रसारासाठी निवडलेली आहे. तर Mahar याचा अर्थ काय? तर Mahar याचा अर्थ असा होतो आळस. Mahar म्हटल्यानंतर आळस, Mahar म्हटल्यानंतर झोप, Mahar म्हटल्यानंतर भूक. झोप, भूक, ताण, भूक, अन्न, अन्नाची गरज निर्माण करणे, तानेची गरज निर्माण करणे, झोपेची गरज निर्माण करणे आणि अश आळसाची वाटचाल करणे. आणि या अशा परिस्थितीमध्ये एखादा माणूस गेला की त्याचं असणारं काम हे पूर्णत्वाकडे तो नेत नाही. का? कारण त्याला झोप आलेली असते, त्याला ताण लागलेली असते, त्याला भूक लागलेली असते, त्याला आळस आलेला असतो. आणि अशा ह्या माणसाच्या अधोगतीतल्या ज्या गोष्टी आहेत त्याला भगवान बुद्धांच्या कालामध्ये म्हार म्हटलं गेलेलं आहे. म्हार म्हणजे घाणेरडा, म्हार म्हणजे आळशी, म्हार म्हणजे अकुशल, म्हार म्हणजे झोप, म्हार म्हणजे दळेद्री. आणि त्याच कालावधी असा प्रश्न आलेला की भगवान बुद्धांच्या परिनिर्वाणानंतर या भारतामध्ये अनेक पृथ्वीच्या तलावावरती जिकडे तिकडे असंतोष झालेली लोक, भारत ही एक शांततेची भूमी, एक प्रेमाची भूमी आणि लोकांना माणुसकी आणि माणुसकी देणे घेणे मानवतेची भूमी असल्यामुळे या पृथ्वीच्या अनेक ठिकाणी लोकांचे वेगवेगळे उठाव झाल्यानंतर जो भरभटलेला किंवा जो भरडला गेलेला समूह हा भारतामध्ये यायला सुरुवात झाला. त्यापैकी हे आजचे काही ब्राह्मण हे खैबर खिंडीतून आले आणि ते जेव्हा भारतात आल्यानंतर कुठलाही मनुष्य प्राणी ज्या आपला भूभाग सोडून दुसऱ्या भूभागामध्ये जातो त्या पहिला तो शोध तिथल्या स्थानिक लोकांची भाषा कुठली, त्यांची संस्कृती कुठली, कारण का तर त्याला ती संस्कृती आणि भाषा जर कळली तर तो तिथे निशंक निर्भयपणे तिथे वास्तव्य करू शकतो किंवा आपण स्थायिक होऊ शकतो. त्याच प्रकारे हे ज्या टोळ्या ज्या आलेल्या आहेत, ज्याला काही लोक आता आर्य म्हणतात, ते आर्यांच्या टोळी ज्या आल्या तर त्याने इथे विचारलं की बा इथे भाषा कोणती आहे, तर पाली भाषा आहे. इथे संस्कृती कुठली आहे, तर समतेची संस्कृती आहे. इथे खानपानची व्यवस्था काय, तर बुद्धाच्या धम्माला प्रभावित होऊन ऐंशी ते नव्वद टक्के इथला जो समाज होता तो अहिंसक झालेला होता, तो शाकाहारी झालेला होता. आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की इथे आपण पण शाकाहार म्हणून राहिलो तर आपल्याला लोक एक चांगलं ग्रस्त म्हणून किंवा चांगला मानव प्राणी म्हणून स्वीकारला जाईल, आपला सन्मान होईल किंवा आपल्याला कुठला त्रास होणार नाही. आणि मग त्या लोकांनी विचारलं किंवा इथे चांगलं गोष्ट, चांगल्या गोष्टीला इथल्या भाषेतून काय बोललं जातं किंवा एखाद्या सत्य गोष्टीला कुठ कोण कोणता शब्द आहे, तर मग त्यांच्या लक्षात आलं की इथल्या स्थानिक लोकांनी सांगितलं आर्य. आर्य म्हणजे काय? आर्य म्हणजे सत्य, आर्य म्हणजे सुंदर, आर्य म्हणजे श्रेष्ठ, आर्य म्हणजे कुशल, चांगलं. मग वाईट ह्याला काय कोणता शब्द इथे वापरला जातो, तर वाईट म्हणजे म्हार.
Mahar म्हणजे काय, तर तो आळशी, तो झोपे जाणारा, तो निष्कर्मी, तो निष्फळ, आळशी, निस पोटाचं पोट भरणे एवढंच फक्त ज्याला माहिती आहे तो Mahar. आणि अशा परिस्थितीतून हे दोन शब्द भगवान बुद्धांच्या कालापूर्वी ते आजही अडीच तीन हजार वर्षापूर्वी ह्या दोन शब्दातून युक्तिवाद चाललेला आहे. Mahar म्हणजे घाणेरडा, Mahar म्हणजे नालायक, Mahar म्हणजे अश्रेष्ठ, Mahar म्हणजे अकुशल आणि Arya म्हणजे सत्य, सरळ, श्रेष्ठ असं हे चाललेलं आहे. तर बंधूंनो, भगवान गौतम बुद्ध सम्यक संबुद्ध होण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये ह्या जगाचं ब्रह्मांड ब्रह्मांडाचं ज्ञान हे आत्मसात करत असताना जगातल्या कुठल्याही महामानवाने किंवा कुठल्याही आध्यात्मिक माणसाने जे भगवान बुद्धांनी जी घोर तपस्या केलेली आहे त्याचं रेकॉर्ड आत्तापर्यंत कोणी तोडलेलं नाही आहे. आणि त्या घोर तपस्येमध्ये म्हणजे घोर तपस्या म्हणजे काय हाही प्रश्न आहे की घोर तपस्या करणारा व्यक्ती पाणी पियत नाही, कुठलंही अन्न ग्रहण करत नाही, अजिबात झोप बी घेत नाही. झोप घे न घेणे म्हणजे खाली लोळण्याचा किंवा पडण्याचा प्रश्नच येत नाही. आणि फक्त आपल्या एका ज्या ठराविक विषयाशी निगडीत राहून त्याचा आध्यात्मिक त्याचं योग्य उत्तर मिळत नाही तोपर्यंत ती व्यक्ती कुठल्याही गोष्टीपासून लांब राहून आपली तपश्चर्या करत असतो. आणि ती भगवान बुद्धांनी घोर तपश्चर्या केलेली आहे. आणि त्या तपश्चर्यानंतर Mahar आणि हे दोन शब्द मी जे सांगितले Arya, हे शब्द जास्त चर्चेला आले आहेत, इतिहासामध्ये नोंदले गेलेले आहेत आणि आजही त्याची चर्चा होते. मला वाटतं की भगवान गौतम बुद्धांचा जो अनुयायी आहे त्यांनी जास्तीत जास्त ह्या दोन्ही शब्दांचा विचार करून, अध्ययन करून, आम्ही सांगितलेल्या प्रवचनामध्ये आणखी संशोधन करून त्यांनी हा मार्ग निवडावा. आणि कुठल्याही व्यक्तीने आपल्याला जर आर्य बनायचं असेल तर तुम्हाला महारापासून अलिप्त राहावं लागेल. एवन भगवान गौतम बुद्धाने महारावरती प्रभुत्व जे मिळवलं ते आपल्या सर्व समूहाने समाजाने मिळवलं तर भगवान बुद्धांच्या म्हणण्यानुसार आपलं जीवन अगदी कुशल झाल्याशिवाय राहणार नाहीत. हे अनुभव अनेक लोकांनी घेतलेले आहेत. आपण ज्याने ज्याने हे माझं प्रवचन ऐकत आहात त्या सर्वांनी DISHA SOCIAL MEDIA ह्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, आपली कमेंट कळवा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, आपल्या अपेष्टीला शेअर करण्याचा प्रयत्न करा. हे आमची जी सुरुवात आहे किंवा आमची जी धडपड आहे ते जास्तीत जास्त बुद्धांचे आणि बाबासाहेबांचे जे खरेखुरे विचार आहेत ते लोकांपर्यंत पोचावे. लोकांनी जरी ग्रहण नाही केलं तरी लोक आमचं काय चुकलं किंवा काय राहिलं तर आम्हाला सूचनाही करू शकतात आणि त्या सूचना करावे. नमो बुद्धाय, जय भीम.